शिर्डी मतदारसंघातील साईबाबांचं एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे. मंदिराचे आजूबाजूचे जर दरवाजे आपण बंद करणार असाल आणि त्याच्यासाठी जर त्या व्यापाऱ्यांना आणि शिर्डीच्या ग्रामस्थांना आंदोलन करावं लागत असेल तर अत्यंत खेदजनक, अत्यंत संतापजनक अशी घटना आहे. दडपशाही करायची, आर्थिक सुबत्ता येणार नाही याची काळजी घ्यायची आणि जो आपल्या विरोधात आवाज उठवेल त्याला जेलमध्ये टाकायचं, त्याच्यावर खोट्या केसेस करायच्या, त्याचा व्यवसाय जो चालत असेल त्याच्यात आड आडकाठी त्या ठिकाणी आणायची की जेणेकरून तो आपल्या पाया पडायला आला पाहिजे आणि आपल्या विरोधात त्यांनी कधी आवाज उठवला नाही पाहिजे, अशी भूमिका त्यांची असते. लोकांच्या खिशात पैसे आले नाही पाहिजे याची काळजी या शिर्डी मतदारसंघातील मंत्री त्या ठिकाणी घेत आहेत. परंतु या शिर्डी शहरातील जो व्यापारी वर्ग असेल, जो त्या ठिकाणी छोटी छोटी दुकाने असतील, सर्वांच्या लक्षात आलेले आहे. बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी आंदोलन केले.
समस्या अनेक.